धुळे एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदेवर कारवाई. अँटी करप्शनने दीड लाख घेताना दोघांना पकडले. एक एप्रिल असल्याने मिळालेली माहिती खरी की एप्रिल फुल असा विचार करायला लावणारी घटना अँटी करप्शनच्या धाडीतून चर्चेत आली. विशेष म्हणजे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा एलसीबीच्या कर्मचाऱ्यांना दोंडाईचा येथील एक तडीपाराचे प्रकरण तयार न करण्याच्या दीड लाखाची लाच घेतल्यानंतर दोघा कर्मचाऱ्यांना दोंडाईचा येथे सायंकाळी साडेपाच वाजता पकडले. या घटनेनंतर एलसीबीचे पी आय दत्तात्रय शिंदे यांना देखील रात्री उशिरापर्यंत लाचलुचपत विभागाने आपल्या ताब्यात ठेवले आहे. या घटनेत त्यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल होणार असल्याचे सांगितले जाते. विशेष म्हणजे एलसीबीचे दोन कर्मचारी हे सकाळपासूनच दोंडाईचा येथे लाच घेण्यासाठी थांबून होते. याबाबत अधिक माहिती अशी की दोंडाईचा येथील माजी नगरसेवक नरेंद्र गुलाब सोनवणे यांच्यावर अनेक राजकीय गुन्हे आहेत. त्यामुळे आम्ही हद्दपारीचा प्रस्ताव दाखल करू शकतो असे सांगत ते थांबवण्यासाठी दोन लाख रुपये द्यावेत अशी मागणी एलसीबीच्या दोघा पोलीस कॉन्स्टेबलद्वारे करण्यात आली होती. या संदर्भात त्यांनी L C B P I Dattatray Shinde यांना भेटण्यास सांगितले होते. त्याप्रमाणे फिर्यादी सोमवारी एक एप्रिल रोजी शिंदे यांना भेटली. यानंतर दीड लाख रुपये देण्याचे ठरले. तडजोडी अंती ही रक्कम दीड लाखावर दोघा बाजूंना निश्चित झाली होती. ती लाच घेण्यासाठी आज दिवसभर एलसीबीचे अशोक साहेबराव पाटील व नितीन मोने हे दोंडाईचा येथे आलेले होते. यावेळी त्यांनी दोंडाईचा पोलीस स्टेशनला देखील भेट दिली होती. कर्मचाऱ्यांनी त्यांना ताक देखील पाजले. ते काय कामासाठी आले हे कुणालाच माहिती नव्हते. तक्रारदारांनी त्यांना बस स्टँड समोरील जैन मंदिराच्या मोकळ्या जागेत सायंकाळी साडेपाच वाजता बोलवले होते व त्या ठिकाणी पैसे घेताना त्यांना रंगेहात पकडले. यानंतर त्यांचे मोबाईल ताब्यात घेतले. त्यांना पकडताच धुळ्याला लाचलुचपत खात्याचे पोलीस निरीक्षक खात्याचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांना दोघांना पकडल्याची माहिती पथकाने दिली. यानंतर स्वतः अभिषेक पाटील यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात असणाऱ्या एलसीबीच्या ऑफिसमध्ये जाऊन L C B P I Dattatray Shinde यांना तुम्ही आमच्याबरोबर चौकशीसाठी चला असे सांगून संतोषी माता येथील एल सी बी कार्यालयात नेले. या घटनेची माहिती पोलीस दलाबरोबरच लोकांमध्ये वाऱ्यासारखी पसरली. हद्दपारीचे प्रकरण तयार करण्याचे अधिकार हे एल सी बी प्रमुखाकडे असतात. त्यामुळे यात दत्तात्रय शिंदे यांचा किती सहभाग आहे हे चौकशी अंती स्पष्ट होईल. विविध सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार एल सी बीच्या दोघा कर्मचाऱ्यांनी दत्तात्रय शिंदे यांना फोन लावला होता व साहेब काम झाले असे सांगितले. यामध्ये दत्तात्रय शिंदे यांना देखील अटक करण्यात आली आहे. या संदर्भात रात्री उशिरा किंवा पहाटे दोंडाईचा पोलिसात गुन्हा दाखल होण्याची शक्यता होती. या गुन्ह्यामध्ये लाचलुचपत खात्याचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, हेमंत बेंडाळे तसेच पथकातील राजन कदम, मुकेश अहिरे, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रवीण मोरे, प्रशांत बागुल, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांनी ही कामगिरी बजावली आहे.